प्रणाम. काय म्हणताय सगळे? अंदाज नव्हे, माहिती होती हा माझी. मला बऱ्याच जणांनी मेसेज पाठवलेत 9820026019 हा जो माझा नंबर आहे ज्याच्यावर मी व्हॉट्सअप सगळ्यांचे वाचतो, बऱ्याच जणांना बहुतेकांना उत्तरं पण पाठवतो. तर त्या 9820026019वर मला कालपासून अनिलजी ग्रेट, तुम्ही सांगितलेले अंदाज बरोबर ठरले, बरोबर रद्द केलं आदल्या दिवशी. आणि काहींनी सांगितलं की तुम्ही असं पण म्हटलंय की हा सगळा गेम देवेंद्रजींनी चक्क राज ठाकरे यांच्या संगनमतानी, हा येस, बाकी काही दुसरा शब्द नाही, संगनमतानी आखला, पार पाडला. पार पाडण्याचं काम सुंदर रीतीने राज ठाकरे यांनी केलं. त्यांनी त्या सगळ्या ह्याच्यामध्ये उद्धवला पण काय म्हणतात लोळवलं, घोळवलं, हां पळवलं, सगळं केलं. आणि आता शेवटी पुढे काय होणार आहे ते मी सूचित केलेलंच होतं. तर बऱ्याच जणांनी माझं त्याच्याबद्दल अभिनंदन केलं की अरे, फक्त त्याच्यात ते म्हणाले की सर तुमचा हा मुद्दा खरा ठरला की आदल्या दिवशी ते रद्द करणार. मी म्हटलं अरे ते सोपं होतं माझ्यासाठी याचं, कारण मला ही गोष्ट एकनाथजींकडूनच कळली होती की हा सगळा जो आहे खेळ हा निवडणुकी आपल्या अधिवेशनाच्या आदल्या दिवशी संपणार आहे. आता त्यांच्यापेक्षा आणखीन कोण ऑथेंटिकली सांगणार, त्यांनाही माहिती होतं. ते मीडियावर असं जुजबी जुजबी करत होते, पण माहिती होतं त्यांना. मी पण म्हटलं होतं त्यांना की अरे ह्याच्यावर कोडं अमुक तमुक वगैरे तर भानगडीत पडू नका म्हणाले, अजिबात काही करू नका आणि आमच्या लोकांना वगैरे त्याच्यामध्ये गुंतवू नका पुढे, हे सगळं आदल्या दिवशी रद्द होणार आहे. त्यामुळे आणि ते त्यांचं चाललं आहे वरच्या लेवलवर काहीतरी, ते चालू द्या, आपण त्याच्यात नाही आहोत कुठे. तर मग आता याच्यापेक्षा ऑथेंटिक सोर्स काय ना मी सांगणार, मला माहितीच होतं रद्द होणार म्हणून मी सांगितलं ना, ते बरोबर ठरलं. आता ही माझी ॲडिशनल माहिती होती की बाबा राज ठाकरे यांना मोठं करण्याकरता, महत्त्व देण्याकरता आणि त्यांना महाराष्ट्राचा हिरो करण्याकरता आणि या उद्धवला झिरो करण्याकरता उद्या झिरो होणार तो राजच करणार. येस, कारण राजची ती तुम्हाला राग येईल, तुम्ही राजचे समर्थक असाल तर माझेही प्रेमिक असाल, कारण राजवर मी जेवढं प्रेम करतो तेवढंच तुम्ही पण करता, जे राजचे समर्थक आहेत त्यांना बोलतोय मी. तर त्यामुळे मग तुम्ही म्हणाल की अनिल असं कसं, तुम्ही राज ठाकरे आमच्या राजसाहेबांवर प्रेम पण करता म्हणता आणि सुपारी शब्द काय वापरता? नाही नाही नाही, सुपारी सॉरी, देवेंद्रजींची असाइनमेंट, हां मिशन. तो उद्धव बोलला होता ना, ही सगळी ना मुलं असताना मी पाहिलीत, माझ्या तोंडून ते साहेब येत नाही राजा. मी राज ठाकरेंशी बोलताना पण वैयक्तिक बोलताना अरे राजच म्हणू शकतो, मी नाही म्हणू शकत. मी सांगितलं पण त्याला की मी म्हटलं मी तुला ते राजसाहेब, तो म्हणून माझ्या अपेक्षा पण नाही, आपलं नातं जे आहे त्याच्यामध्ये तुम्ही मला अरे राजच म्हणा. तर त्यामुळे हा माझा जो राज आहे तो याला कच्चा खाऊन टाकणार हो.
म्हणजे फडणवीस त्याच्या मागे उभे आहेत भरभक्कमपणे. फडणवीस पूर्ण ताकदीनिशी, त्या ताकदीमध्ये सगळं काय आलं, हां, राजच्या मागे उभे आहेत. पण मुळातच राज आहे ना, तो उद्धवला कच्चा खाऊनच टाकेल. आता तुम्ही 5 तारखेचं चित्र, माझ्या माहितीप्रमाणे अजूनही मी किपिंग the fingers crossed की राज जाईल की नाही त्या सभेला स्वतः. पण जर गेला तर तुम्ही विचार करा की सिनियरिटी क्लेम प्रमाणे उद्धव म्हणणार मी सगळ्यात शेवटी बोलतो. आणि फॅक्ट अशी आहे की राज ठाकरे बोलल्यानंतर उद्धव ठाकरे जर नंतर बोलणार असतील तर निम्मेहून अधिक सभागृह खाली होईल. राज ठाकरेंचं भाषण जर उद्धवच्या आधी झालं तर हशा टाळ्या कडकडाट गगनभेदी, येस माझा आवडता शब्द <coughs> गगनभेदी कडकडाट गडगडाट हास्याचा टाळ्यांचा वर्षाव, रोमांच, चित्तथरारक, रहस्यपूर्ण, माणसं नुसती चेततील, माणसं नुसती पेटतील, लोकांच्या मनामध्ये अंगाराचे वणवे होतील. आणि नंतर जर उद्धव बोलायला उभा राहिला तर निम्म सभागृह तो उठून जाईल. मनसेवाले तर 100% जाणार, त्यांना दाखवून द्यायची पण सूचना असणार. हे आपला माझा अंदाज असतो आणि मी पॉलिटिकल स्ट्रॅटेजीज आखतो लोकांकरता, त्यामुळे मला माहिती आहे की सगळ्यात चांगली गोष्ट काय करायची की राजचं भाषण झालं की उद्धवच्या भाषणाला थांबायचंच नाही, एकदम एकदम हजारोच्या संख्येने बाहेर पडायचं. बा आम्ही राम राम आमच्या राजसाहेबांकरता आलो होतो, राजसाहेबांचं भाषण झालं आम्ही चाललो. मग उद्धव समोर पेच असा आहे की राजचं भाषण झाल्यावर जर निम्मा मनसेवाला आणि मनसे लोकच जोर लावणार तिथे, तर ते जर उठून जाणार असतील मग सगळं काय म्हणतात त्याला पंक्चर होणार असेल किंवा फजिती होणार असेल, तर मग एखाद्या वेळी उद्धव म्हणेल की मी बोलून घेतो मग तू बोल, मग परत तर ती पंचायत शांतता, आपले शिवसैनिक आहेत ते मधून असं करतायत वगैरे वगैरे ना जल्लोष नाही. अरे राज ठाकरे म्हणजे हलकल्लोळ, ह्यांच्याकडे काहीच नाही ना, नुसता रडारडीचा कल्लोळ आहे. मग काय होणार, उद्धवची ती मेणबत्ती अशी फडफडती फडफडती ती ते होणार आणि नंतर हा वणवा उसळणार. मग लोक म्हणणार राजसाहेबांच्या भाषणापुढे उद्धवचं भाषण पडलं. आता गेल्या 20 वर्ष 25 वर्ष 20 वर्षामध्ये दोघं एका स्टेजवर नाहीत ना, त्यामुळे ही तुलना तर आपण पाहताना करतो, पण असे दोघे एकामेका शेजारी आल्यानंतर हां वाट लागणार यार उद्धवची. राज आधी बोलो किंवा नंतर बोलो, नाही आला तर आणखीनच गफलत आहे, पण समजा आहे, थोड्याशा बातम्या यायला लागल्यात की जाण्याची शक्यता आहे, खाऊन टाकणार हो कच्चा उद्धवला. आधी बोलू नाही तर बोलू. आणि उद्धव म्हणजे म्याव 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 असं असणार ना, नाहीतर रडगाणं. हे आमचं काय म्हणतात पवाडा आहे, शौर्यगीत आहे, युद्धगीत आहे. हो, कोण? राज. हे युद्धगीताच्या आधी किंवा मागे ही जर मेणबत्ती फडफडत फडफडत आपलं रडगाणं, तेच ते वाक्य. तरी हल्ली तुम्हाला एक कौतुक सांगतो, माझं कौतुक सांगतो, मी एवढ्या वेळेला संजयला पण सांगितलं, बाबा रे त्या उद्धवला तू सांग की तू मी मर्द आहे असं म्हणू नकोस, आहेस तू मर्द, आम्हाला माहिती आहे. जिथे मर्दुमकी दाखवायची तिथे दाखवली, आम्ही ते कबूल केली ना बाबा, कशाला सारखं दुसऱ्यांना नामर्द म्हणतो. ते एक एक तुला भारी पडलेले लोक आहेत, त्यांना कसलं काय म्हणतो. आणि गद्दारकीच्या संदर्भामध्ये सुद्धा एक मुद्दा आहे की जो एकनाथ मांडतात नेहमी, ते म्हणतात की याने भाजपशी 25 वर्षाची मैत्री तोडून गद्दारी केली, ती गद्दारी नाही होय, सत्तेकरता, मुख्यमंत्री पदाकरता. हा, आणि याचे सगळे जे काय हे होते त्याच्यामुळे आम्ही बंड केलं, क्रांती घडवली, तर ती काय गद्दारी आहे का? अरे गद्दारी आणि क्रांती यातला फरक, बंडखोर क्रांतीवाले आहेत, हे क्रांतिकारक आहेत. बरं तो जाऊ दे, तो मुद्दा नाही याचा आपला. तर हा रडगाणं गातो ना जेव्हा तेव्हा, आमचं सरकार पाडले, आमची हे मोडलं, आम्हाला दगा दिला, दगा बेईमान दे गया, असं सगळं करत बसतो. बरं तू एकनाथ शिंदेवर एवढं तुटून पडतोस का? हां मित्रा, हां आता काय सांगू तुम्हाला, जे जुने दिवस आठवले की मला कधी कधी असं जरा उद्धवबद्दल सुद्धा मी थोडासा हे पडतो, काय म्हणतात त्याला, मनातून मऊ होतो. अहो किती दुपारी आम्ही त्या चौरंगाच्या ऑफिसमध्ये बसून घालवले असतील, काय सांगू, 100-200 काय त्या काय किती असतील. आम्ही, हा अशोक पडबिद्री संपादक होता, संजय होता त्यावेळेला. त्यावेळेला प्रॅक्टिकली मी रोज सामनात जायचो शनिवार रविवार सोडून. राज पण यायचा, राजबरोबर एक तासभर घालवायचो, उद्धव बरोबर. मग आम्ही काय करायचो, त्याचे गॅरेजवर जायचं, चौरंगमध्ये बसायचो, तिथे जाऊन मी बसायचो, गप्पा मारत बसायचो. अरे बाळासाहेबांचं माझं भांडण झालं तर ते मिटवण्यामध्ये पण उद्धवनी मला खूप मदत केली होती. आणि त्यावेळेला तो म्हणाला पण होता की साहेबांच्या मनात तसं काही नाही, ते बाजूचे लोक हे करतात वगैरे, पण तो विषय आज नाही आहे. पण ह्या दोघांमध्ये तेव्हाही मला अंतर दिसायचं. तेव्हा मी बाळासाहेबांना ते खरंच सांगतो, ते ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तिमत्व, माझं भाग्य आहे की ते माझे असं स्नेहबंधित ऋणानुबंधित होते. काय सांगू तुम्हाला, मी त्यांना असं सांगितलं होतं की तुम्ही राजला मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करा आणि उद्धवला पक्षाचा प्रमुख करा. बाळासाहेब पुढली 25 वर्ष तुमची सत्ता जाणार नाही तर राज मुख्यमंत्री झाला तर, आणि उद्धवनी पक्ष सांभाळावा आणि जे काय बाकी आहे ते सगळं म्हटलं भावाभावांनी व्यवस्थित करावं. आणि मी तेवढं मोकळेपणाने बोलायचो, त्यामुळे म्हटलं बाकी काय ते 50-50 हसले होते त्यावेळेला. ते म्हणाले माझ्याही मनात तसं आहे. काय म्हणाले? माझ्याही मनात असं आहे, राज हा मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जर केला तर राज, अरे काय सांगावं, राजचा मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार. आता प्रॉब्लेम त्याची संघटना वीक आहे, ते त्याच्या संघटनेत ते विकनेस आत्ता काढायचे नाही येतात आपल्याला. पण उद्धव तेव्हा सुद्धा नाही. हां, तर तुम्ही शरद पवारांशी बोललात आणि विचारलं की उद्धव आणि राजमध्ये तुम्हाला मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार कोण वाटतो किंवा ज्याला भवितव्य आहे, हा शब्द लक्षात ठेवा, ज्याला भवितव्य आहे असा नेता कोण वाटतो या दोघांमध्ये? I bet you, Sharad पवारांच्या बरोबर मीही काम केलेलं आहे, त्यांचं मन मलाही समजतं, मी त्यांचा अभ्यास करतो, त्यांचा जितेंद्र जो जीवाभावाचा त्यांचा शिष्य आहे तो माझा परममित्र आहे, त्यामुळे जितेंद्रकडून मला तिकडली हालचाल सगळ्या कळत असतात, त्यांच्या भावना कळत असतात. आणि जितेंद्रशी ते खूप मोकळेपणाने, म्हणजे मला तर कधी कधी वाटतं सुप्रियापेक्षा त्यांना जितेंद्रशी मोकळेपणाने ते बोलतात की का, इतकं जितेंद्रकडे साहेबांबद्दल ते तसं सगळं ते बाकी सार्वजनिक त्याचं भक्तिदर्शन वगैरे चालतं ते सोडा, पण जीवाभावाचं मन मोकळं करण्याचं स्थान खरंच जितेंद्र आहे. आणि जितेंद्र तर काय गुणग्राहक म्हणतात तसं तो सगळं असं शोषून घेतो स्पंजासारखं. आणि कधी कधी त्यातलं काही मला पण कळतं, मला पण त्या दोघांचं नातं हे, तर त्या नात्यावर खरं एक व्हिडिओ बनवला, पण आपला विषय तो नाही आहे. पण शरद पवार सुद्धा मान्य करतील, केलेलंच आहे की राजला भवितव्य असलेला नेता आहे आणि उद्धव हा भूतकाळ असलेला नेता आहे. लिहून घ्या, उद्धव हा भूतकाळ असलेला नेता आहे, देवेंद्र फडणवीस हा वर्तमान काळ असलेला नेता आहे. हो, तो वेगळा विषय आहे, आज नाही आहे, पण मी तुम्हाला सांगतो की शरद पवार सुद्धा भविष्यकाळ असलेला नेता महाराष्ट्रातला मराठी माणसाचा, जो एकेकाळी बाळासाहेबांचं जे सामान्य मराठी माणसाच्या हृदयाच्या गाभाऱ्यात देव्हाऱ्यात स्थान होतं तिथपर्यंत आणखीन एक 10-20 वर्षांनी पोचू शकेल. त्या उंचीवर, त्या प्रकारच्या लाटेवर राज ठाकरे म्हणजे जेव्हा जागी होईल आपण वाट पाहतोय, त्यावर सुनामी असेल यार महाराष्ट्रात. थोडं थांबा, थोडं थांबा, हे एवढं जरा महापालिका निवडणुका होऊ द्या, मग देवेंद्र आणि राज मिळून जो नवा खेळ मांडतील अशी चर्चा आहे ते दिसेल तुम्हाला. त्याच्याबद्दल नंतर बोलेन मी, तो खेळ काय असेल त्याच्याबद्दल. त्यावेळेला तुम्हाला दिसेल की राज नावाची एक आज जी तुम्हाला लाट वाटतीये ती सुनामीत रूपांतरित झालेली दिसेल पुढल्या विधानसभा निवडणुकीपर्यंत.
कोणाची स्तुती करा म्हणत आहे. आणि आमचं काय उद्धवजी, उद्धवजींच्या बाबतीत असं आहे की ते तलावामध्ये अशा हलक्या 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 जललहरी येतात ना, तसं आमचं ते उद्धवजींचं आहे. ते लाट बीट काही नाही, फक्त ललाट इथे लिहिलंय ते मिळतंय त्यांना, ती बापदादांच्या पुण्या. अरे मगाशीच मी एक वाक्य एका मित्राला बोललो, म्हणाला अनिलजी टाका आज व्हिडिओमध्ये. मी म्हटलं की उद्धव आणि राजमधलं वेगळेपण काय आहे, तर तो बाप कमाईवर जगतो. कोण? उद्धव ठाकरे बाप कमाईवर जगतो आणि राज आप कमाईवर जगतो. येस, जे काय असेल ते माझं आहे, मी निर्माण केलेलं आहे. राज अभिमानाने सांगू शकतो. खरं म्हणजे अहंकाराने म्हटलं पाहिजे, कारण दोघंही भाऊ अहंकाराच्या बाबतीमध्ये सारखेच आहेत, इगोच्या बाबतीत सारखेच आहेत. पण राज दावा करू शकतो आणि त्याला कोणी चॅलेंज करू शकत नाही. उद्धव जर उद्या म्हणायला लागला, सॉरी मी उद्धवजी म्हणायला पाहिजे पण नाही नाही होत, मी राजला जर राज म्हणतो तो उद्धवला का म्हणून मी उद्धवजी वगैरे करू नाही, नो हाजीजी <laughs> तर नो जीजी र जीजी. तर उद्धव जर उद्या म्हणाला की मी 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 कमवलं आहे, मी उभं केलं आहे साम्राज्य, लोक हसतील तोंडावर. होय, ते ते येतात ना रील्स येतात ना, त्याच्यामध्ये तो आपला नाना पाटेकर ना असा <laughs> करून हसतो आणि बाकीचे देखील असे हसतात वगैरे, ते उद्धवच्या बऱ्याच रील्समध्ये असतं. तसं होईल जर तो म्हणाला हे माझं मी साम्राज्य उभं केलं, मी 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 मी, लोक म्हणतील मॅ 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 करू नको, बाळासाहेबांची पुण्याईवर जगतोयस तू, ही बाप कमाई आहे. राज म्हणू शकतो आप कमाई. याच्यातच गेलं ना बाबा, बाप आणि आपमध्येच कोण श्रेष्ठ कोण ज्येष्ठ कोण श्रेष्ठ हे निकाल लागला ना बाबा. जो माझ्या बळावर, माझ्या पायावर, माझ्या हातावर, सामर्थ्यावर उभा राहील त्याला नेहमी भवितव्य असतं, लक्षात ठेवा. जो कुणाच्या तरी आश्रयानं, कसल्या तरी परंपरेनं, आणि तर गंमत म्हणजे बाळासाहेबांच्या वेळेला हे पब्लिक एक हे होती, प्रॉस्परिटी होती. मी प्रॉपर्टी पण नाही म्हणत, पब्लिक प्रॉस्परिटी होती. यांनी प्रायव्हेट प्रॉपर्टी केली हो, मी आणि माझं एक कुटुंब, त्याच्या पलीकडे जायचंच नाही. चष्मा घातला तरी तो त्याची ऱ्हस्वदृष्टी ती तेवढ्या 4-5 माणसांपुरतीच मर्यादित उद्धवची. मग काय होणार आहे? म्हणून मी तुम्हाला म्हणालो, माझ्या टायटल आहे की उद्धवला राज कच्चा खाऊन टाकला. आपण पिक्चरमध्ये म्हणतो की नाही, आमच्याकडे तर ही पद्धत होती बुवा. आता अरे तुमची आता आजची पोरं म्हणतात का कच्चा खाल्ला वगैरे एखाद्याला, नाही म्हणत. काय म्हणता मग तुम्ही? आम्ही आमच्याकडे म्हणत होतो. ते ते आनंद पिक्चरमध्ये पण अमिताभ बच्चननी छोट्याशा रोलमध्ये राजेश खन्नाला कच्चा खाऊन टाकला, नमक हराममध्ये हे केला वगैरे. खूप खूप पिक्चरच्या बाबत आम्ही बोलतो. बाहेर पडताना आमची अशी भाषा असायची, अरे याला कच्चा खाऊन टाकला, मग मेन हिरोला कच्चा खाऊन टाकला. हे जनरली नंबर 2 बाबत आमचं वाक्य असायचं.
कच्चा काय लो, राज दोघं जण बोलायला उभे राहिल्यानंतर बोलायला कशाला अरे तुम्हाला एक गंमत सांगू का? तुम्ही पण ती गंमत करा. काय झालं ना, माझ्याकडे सध्या ChatGPT, artificial intelligence याचा एक एक्सपर्ट मुलगा आहे, तर यश त्याचं नाव आहे आणि तो चमत्कार घडवत असतो रोज. तर त्यांनी मला सांगितलं की आज मी तुम्हाला एक हे देतो, क्ल्यू देतो व्हिडिओ करायला. म्हटलं काय? तो म्हणाला, काय सांगितलं त्यांनी, खालील 100 कारणांमुळे राज ठाकरे उद्धव ठाकरेंपेक्षा अधिक प्रभावी ठरू शकतात, या विषयावर मुद्दे द्या, 100. असा त्यांनी काय म्हणतात तू काय म्हणतो, काय प्रॉम्प्ट दिला यश वैद्यने. तर त्याला 100 मुद्दे आले की ज्याच्यामध्ये राज उद्धवपेक्षा का सरस आहे आणि उद्धव राजपेक्षा सरस आहे का याच्याकरता मुद्दे मागितले तर 26 नंतर बंद झाले. <laughs> त्याला मुद्देच अरे AI पण थकला. राजचे 100 मुद्दे ज्यांनी 2 मिनिटापूर्वी आम्हाला दिले AI त्या ChatGPTनी मराठीमध्ये दिले. तुम्ही पण हा अंदाज घ्या, तुम्ही टाका ना, राज ठाकरे उद्धव ठाकरेपेक्षा अधिक प्रभावी ठरू शकतात याची 100 कारणे असं टाका. ChatGPT असेल तुमच्या मोबाईलवर, तुम्हाला 100 कारणे येतील, तुम्ही पागल व्हाल. ह्या म्हणाल. आता हे पण गंमत अशी की हे याच्यावर वेगळा व्हिडिओ केला पाहिजे, आता बोलण्यात अर्थ नाही, त्यामुळे तो मी वाचून नाही दाखवते तुम्हाला मित्रांनो, तुम्हीच जा ना ChatGPTवर आणि घ्या. आणि उद्धवचे 26ला थांबला हो, त्याला सांगताच येईना राजपेक्षा हा भारी काय आहे. मी बऱ्याच जणांना मित्रांना पण दोघा चौघांना म्हटलं अरे आज मी व्हिडिओ करतोय राज आणि याचा, आणि मला त्याचं टायटल असं आहे की राज उद्धवला कच्चा खाऊन टाकेल. बरं जाऊ द्या, मी आता त्यांनी राजनी उद्धवला कच्चा खाणं हे ते 5 तारखेची सभा वगैरे तर नंतर बोलतो मी, मला आता मी जरा माहिती मिळवतोय. पण एक गोष्ट तुम्हाला मी सांगतो की brain behind all this game is Devendra Fadnavis. Devendra Fadnavis ठरवणार तेच राज ठाकरे करणार. मग ते काय ठरवणार? उद्धव बरोबर जा आणि त्याला गाळात घाल, असं होतं. <laughs> मी पहिल्यांदा जेव्हा पोहायला शिकायला लागलो त्यावेळेला आमच्या वेळेला हे तुमचे स्विमिंग पूल वगैरे नव्हते यार. आता मी 75 वर्षाचा माणूस आहे. आमच्या लहानपणी म्हणजे विचार करा, आम्ही 8-10 वर्षाचा असताना आम्ही विहिरीत उड्या टाकायचो आणि विहिरीत शिकायचो. आणि काय नाही, आम्हाला किनाऱ्यावर उभे करायचे बाबा, आणि सगळे ते सगळं एक सिनियर लोकांचं टोळकं असायचं, काही सिनियर खाली पण असायचे, ते ढकलून ते म्हणायचे उभा राहतो, आम्ही काही ढकलत नाही, बघ खाली, आणि द्यायचे ढकलून, मग आम्ही करत खाली पडायचो, गटांगड्या खायचो. तोपर्यंत बाजूचे मित्र, त्यांचेच मित्र बाबांचे असायचे, ते उचलायचे, आम्हाला स्थिर करायचे. पण गंमत अशी की या ठिकाणी उद्धव आणि राज यांना काय, उद्धवला काय करायचं राजनी? ढकलून द्यायचं आणि गटांगळ्या खायला लावायचं का, बुडवायचा का, तुडवायचा का, चिडवायचा का, हलवायचा का, काय करायचं हे ठरवणार आहेत आपले देवेंद्रजी. मग त्याच्याबरोबर हां, तर अरे हां, सांगत होती ती गोष्ट वेगळी, ती विसरलो मी बोलताना. माझा असं जरा 75चा परिणाम होतो बरं का माझ्या. <laughs> अरे तर मी काय करायचो माहिती, गळ्यात मिठी मारायचो. हां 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 हां, तिथे तिथे तर गळ्यात मिठी मारायचो एखाद्याच्या. मग तो म्हणायचा तू पण बुडशील आणि मी पण बुडेल, गळ्यात नको मिठी मारू. हाच धर माझा. आज राज ठाकरेला गळ्यात मिठी मारायला उद्धव जातोय, पण राज ठाकरे त्याला दूर लोटणार. याचं कारण तो म्हणणार तू माझ्या गळ्यात मिठी घालशील आणि मलाही बुडवशील आणि तूही बुडशील. मी तुला बुडवायला आलोय, मी नाही बुडायला आलो. तुला बुडवायचा प्लॅन आहे. तो निवडणुकीच्या आधी, 5 तारखेनंतर महापालिका निवडणुकीच्या आधी, का महापालिका निवडणुकीत मी तुझ्याबरोबर युती केली. बरं, उद्धवला राडेच होणार आहेत, कारण ते आपले काँग्रेसचे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सकपाळ ते म्हणाले ना काल, जर मनसे बरोबर आली उद्धवजींच्या तर आम्ही युती करणार नाही, आम्ही आघाडी करणार नाही. बोंबललं. म्हणजे आता मुस्लिम हृदय सम्राट कुठे जरासा होतोय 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 असं वाटेपर्यंत उद्धवचं सगळे गेले ना मुस्लिम मतं. काँग्रेस दूर म्हणजे मुस्लिम दूर हो, ते कशाला उद्धवला मतं देतील, कधी देतील? आणि त्याचं पण वाट लागणार ना. राज असा काय तळप ते तलवारीसारखा बोलत राहणार, हिंदुत्वावर बोलणार, मराठी मुद्द्यावर बोलणार. याच्या पुढे काय म्हणतात त्याला, रंगीत दिव्यापुढे चिमणी मेणबत्ती असं होणार, मशालीच्या पुढे तर <laughs> त्याची मशाल चिन्ह, ते मशाल चिन्ह सोबत नाही, खरं मेणबत्ती घ्यायला पाहिजे होतं ते, what ever it is. पण देवेंद्रजींच्या मनात काय आहे त्याबद्दल मला अजून या क्षणा मला दोन व्हर्जन्स आहेत, त्यातलं कुठलं देवेंद्रजींच्या मनात आहे हे कुठून तरी मला काढून घ्यावं लागेल. एक म्हणजे त्यांना असं वाटतंय का की उद्धवचं कायमचं आव्हान संपुष्टात आणण्यासाठी राजला त्याच्याबरोबर देऊन त्याला गाळात घालायचा आणि निवडणुकीपर्यंत चालू ठेवायचं हे सगळं, आणि निवडणुकीनंतर मनसे मनसे आहे, ते महायुतीत येऊ शकतात आणि बरेच ते तो वेगळा विषय बोलू आपण नंतर. का असं आहे की या 5 तारखेनंतर जागा वाटपाच्या प्रश्नावर युती तोडायची, स्वतंत्र उभं राहायचं, तोपर्यंत उद्धवपेक्षा राज मोठा झालेलाच आहे ऑलरेडी, तर तो मराठी मतं खाईल, जी मराठी मतं कदाचित भाजपकडे येणार नाहीत अशी. कारण शिंदे, अजितदादा, आशिष शेलार हा आणि देवेंद्र वगैरे हे सगळे मराठीच आहेत ना हो. मराठी माणूस काय त्यांना सोडणार आहे का? आणि एक विशिष्ट वर्ग आहे, 100% उत्तर भारतीय आहेत, गुजराती 100% आहेत त्यांच्याबरोबर. राहिले कोण? मुसलमानांचा प्रश्न आहे, ते काँग्रेसकडे जातील. उलट आहे, काँग्रेस जर बाहेर पडली तर उद्धवची मतं गेली. आता बघूया देवेंद्रांच्या मनामध्ये काय आहे ते कळायला वेळ लागतो, कळेल कुठून तरी. आहेत ना ते कुणाशी तरी तो बोलतात ना, तिथून कुठेतरी काहीतरी आपल्याला ते मिळालं की मी तुमच्याशी शेअर करेल. आज मी एकच स्टेटमेंट करतो की उद्धवला राज कच्चा खाणार 100%. आणि या 5 तारखेच्या सभेत जर राज व्यासपीठावर गेला तर उद्धव संपला. नंतरही निवडणुकीच्या आधी जागा वाटपावरून बिनसलं आणि एवढा गाजावाजा केलेले हे ठाकरेचं पर्व, मैत्री पर्व शत्रुपर्वात रूपांतर झालं, तरी तो संपला. लक्षणं ठीक नाहीत. उद्धवजी, जुने दिवस आठवा आपले मैत्रीचे, ते प्रेम, ते कौतुक, आपली जवळीक, त्याची शपथ घेऊन मी तुम्हाला सांगतो, तुम्ही तुमचं जे काय करायचं ना ते महाआघाडी बरोबरच करा. काँग्रेस, शरद पवार काँग्रेस यांच्याबरोबरच राहा. तुम्हाला राज ठाकरे महागात पडणार. संजयला विचारा, संजयचा घ्या सल्ला, संजयला काय वाटतं खरोखर ते बघा आणि त्याप्रमाणे करा. संजयला अजिबात वाटत नाही, जरी तो बोलत असला की राजबरोबर युती करून तुम्ही निवडणूक लढवावी. ठीक आहे, जाहीरपणे त्याला भूमिका घ्यावी लागते, तो घेईल, पण नाही, कारण संजय अजूनही तुमच्याशी एकनिष्ठ आहे. हां, हे जरी सत्य आहे, मी ते स्वतःच सांगितलं की एकनाथ शिंदेच्या बंडामध्ये संजय हा पडद्यामागला एक, 3 होते, त्यातला एक सूत्रधार होता. पण आज तुम्हाला मी सांगतो की राज ठाकरे तुम्हाला कच्चा खाऊन टाकतील, कच्चा, म्हणून दूरच राहा. बघूया काय आत्मघात करून घेता का वेळेत सावध होता, बघूया. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.